नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे. कशा आहात? सर्वजण छान असाल. दोन हजार सव्वीस चालू झाला आहे, जानेवारी महिना चालू आहे आणि आज बघू शकता, आज आपण आलेलो आहे अशाच एका कार बाजारला. या ठिकाणी भरपूर छान कार्स मिळतात, चांगले क्वालिटीचे कार्स असतात, चांगले कंपनीचे कार्स असतात. त्याचबरोबर किलोमीटर वगैरे जेन्युन असतं, शोरूम हिस्ट्री गाड्यांचे असतात, कुठल्या प्रकारचं कुठलंही काम नसतं कारला. आज बघू शकता मित्रांनो, माझ्या पाठीमागं वेगवेगळ्या कंपन्यांच्या कार्स लागलेल्या आहेत. त्यामध्ये मारुतीची म्हणा, टोयोटाची म्हणा, रेनॉल्टची म्हणा, महिंद्राची म्हणा, अनेक कंपनीच्या कारची तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मार्फत माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा व्हिडिओ आपल्याला पूर्ण पाहायचा आहे. या व्हिडिओच्या खाली मी तुम्हाला लोकेशन दिलं आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. तर चला, वेळ न घालवता आपण आज आलेलो आहे ओम साई एंटरप्राइजेसला. सध्या बारामती इंदापूर रोडला हा कार बाजार काम करतो. चांगल्या प्रकारे त्यांच्याकडे कार्स असतात, कस्टमर येतात, गाडी घेऊन जातात, हसत हसत गाडी घेऊन जातात, प्रत्येक कारची किंमत कमी करतात समोर आल्यानंतर. बघूया आपल्या व्हिडिओच्या सुरुवात करूया. पहिली आपली आहे बोलेरो Z L X, first owner मध्ये कार आहे मित्रांनो. दोन हजार वीसचं मॉडेल आहे, डिझेल वेरियंट आहे. गाडीचं किलोमीटर फक्त मित्रांनो त्र्याऐंशी हजार झालेला आहे. इन्शुरन्स गाडीचा चालू आहे आणि गाडीची किंमत कोट केलेली आहे सात लाख पंचवीस हजार. तर मित्रांनो, अगोदर चारी बाजून त्यांना गाडी दाखवा. या ठिकाणी कॅमेरा ना चारी बाजून मित्रांनो गाडी बघा, गाडीचे पाठीमागचे टायर्स बघा, त्याचबरोबर मित्रांनो गाडीचे पुढचे टायर्स बघा, गाडीची पूर्ण अख्खी बॉडी लाईन बघा, चारी बाजून बॉडी लाईन दाखवा, आतले गाडीचे कुशन वगैरे दाखवा, सगळ्या गोष्टी. गाडी एकदम टकाटक कंडिशन मध्ये उभा आहे मित्रांनो. Bolero Z L X top end model मध्ये येतं मित्रांनो आणि सध्या ही शेतकऱ्यांसाठी खास पसंतीची कार्स आहे, गाडी आहे. दुसरे मित्रांनो, पुन्हा दोन हजार नऊचं मॉडेल आहे, Bolero S L E, second owner आहे मित्रांनो. ज्याचं बजेट कमी आहे त्यांनी ही गाडी घेऊन जावा. दोन हजार नऊ ते दोन हजार तीस रिपासिंग केलेली आहे गाडी. त्याचबरोबर मित्रांनो, डिझेल वेरियंट आहे, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. किंमत गाडीची फक्त ना फक्त लावलेली आहे दोन लाख नव्वद हजार. समोर समोर जेव्हा तुम्ही येताल, नक्कीच तुमचा मान सन्मान आम्ही ठेवला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची आपली कार आहे टाटा टिगोर, एक्झेंट मॉडेल आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर आहे, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, पेट्रोल सीएनजी वेरियंट आहे मित्रांनो. गाडीचं किलोमीटर ओरिजिनल जेन्युन आहे एक लाख पस्तीस हजार आणि गाडीचा इन्शुरन्स चालू आहे. किंमत गाडीची सहा लाख वीस हजार कोट केली आहे. नक्कीच तुमचा मान सन्मान ठेवला जाणार आहे. मित्रांनो, बारामती पासिंगमध्ये गाडी उभा आहे. तुम्ही चारी बाजूला गाडीची कंडिशन दाखवा. व्हाईट कलरची गाडी आहे, ड्युअल टोन मध्ये गाडी आहे, ब्लॅक व्हाईट कंडिशन मध्ये मित्रांनो. आतली गाडीची कंडिशन बघा, गाडीचं फ्लोरिंग मॅटिंग म्हणा, त्याचबरोबर पाठीमागची पण बाजू बघा मित्रांनो. फॅमिली यूज कार आहे. पेट्रोल सीएनजी ला गाडी अतिशय चांगली ॲव्हरेज देते. टाटा टिगोर एक्स झेड प्लस.
ओके, कट करा. मित्रांनो, पुढची आपली कार्स आहे महिंद्रा वेरिटो. एकेकाळी मित्रांनो ह्या गाडीला खूप डिमांड होतं आणि आताही ह्या गाडीला डिमांड आहे. जर आपल्या व्हिडिओच्या मार्फत एखाद्याने कस्टमर ही गाडी बघितली तर नक्की या त्यांच्या कार बाजारला गाडी घेऊन जावा. एम एच बेचाळीस बारामती पासिंगमध्ये गाडी उभा आहे मित्रांनो. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, पण चारी बाजूला अगोदर गाडीची कंडिशन दाखवा. गाडी अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. या गाडीला ॲव्हरेज चांगलं मिळतं. महिंद्रा कंपनीची गाडी आहे. जशी लॉगॉन वगैरे गाडी आहे तशी ही गाडी आहे वेरिटो. आतले कुशन बघा मित्रांनो, पाठीमागचे कुशन बघा. अतिशय फॅमिलीने चांगला वापर केलेला आहे गाडीचा आणि महत्वाचं फर्स्ट ओनर आहे. डिझेल वेरियंट आहे गाडीचे मित्रांनो. आणि गाडीची आपण किंमत कोट केलेली आहे दोन लाख साठ हजार. नक्की तुमचा मान सन्मान ठेवला जाणार आहे. परत मित्रांनो, दोन हजार बाराची महिंद्रा वेरिटोच गाडी आलेली आहे. फक्त ही गाडी सेकंड ओनर आहे. एम एच झिरो चार मुंबई पासिंगमध्ये गाडी उभा आहे. पण आज जर <coughs> सॉरी चारी बाजूला जर बघितलं तर बॉडी लाईन गाडीची अतिशय चांगली क्लीन अँड कंडिशन आहे. आतली जर कंडिशन दाखवली गाडीची तीही चांगली आहे, बघू शकता तुम्ही. आतलं फ्लोरिंग मॅटिंग बघा, कुशन बघा, डॅशबोर्ड बघा गाडीचा, पाठीमागची ही बाजू बघा. त्याचबरोबर मित्रांनो गाडीचे चारही टायर जर बघितलं तेही अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर मित्रांनो पुढची आपली कार आहे टोयोटाची ग्लान्झा. शक्यतो मित्रांनो ग्लान्झा गाडी मार्केटला आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तर ही पेट्रोलमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे. गाडीचं किलोमीटर झालेलं आहे फक्त पंच्याहत्तर हजार. इन्शुरन्स चालू आहे गाडीचा. किंमत गाडीची कोट केलेली आहे पाच लाख नव्वद हजार. सर पुढे कॅमेरा आणा आणि गाडीची चारी बाजू त्यांना दाखवा. तर मित्रांनो बघा गाडीची कंडिशन कशी आहे. आज जर गाडी आतली जर बघितलं तर गाडीचं कुशन बघा, फ्लोरिंग मॅटिंग बघा आणि डॅशबोर्ड पण बघा. गाडीला स्टेअरिंग कंट्रोलिंग आहे सिस्टीम. त्याचबरोबर मित्रांनो पुढचे पाठीमागचे टायर्स बघा, अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर मित्रांनो आपण पुढच्या कार्सकडे जातोय. <coughs> टोयोटाची इटिओस. शक्यतो टोयोटाच्या गाड्या मार्केटला आपल्याला पाहायला मिळत नाही. का पाहायला मिळत नाही? कारण ते डिझेल असतं, लोक विकायला काढत नाहीत गाड्या. मेंटेनन्सलाही गाडी परवडती आणि ॲव्हरेजलाही गाडी परवडती. तर इटिओस गाडी आहे जी मॉ इटिओस गाडी सेकंड ओनर, दोन हजार अकराचं मॉडेल आहे मित्रांनो. पेट्रोल आहे, डिझेल वेरियंट नाही, पेट्रोल गाडी आहे. आणि गाडीचं किलोमीटर झालेलं आहे त्र्याऐंशी हजार. गाडीची कंडिशन बघा मित्रांनो व्हिडिओच्या मार्फत कशी आहे. दोन लाख पस्तीस हजार गाडीची किंमत कोट केलेली आहे आपण. तर गाडीची कंडिशन बघितलं मित्रांनो तर अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. आतले कुशन म्हणा, त्याचबरोबर पाठीमागची बघा गाडीचे कुशन्स, पाठीमागचे टायर्स बघा आणि पुढचे टायर्स बघा मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो शेजारी आपले लागलेले आहे वेगनार गाडी. वेगनार गाडी शक्यतो आपल्याला पाहायला मिळत नाहीये, कारण ती ही गाडी सध्या आता ॲव्हरेजच्या बाबतीत खूप जबरदस्त गाडीला ॲव्हरेज आहे. आणि मारुती म्हणलं की माणूस डोळं झाकून गाडी घेतं, कारण ते चालवायला आणि विकायलाही गाडी परवडते आपल्याला, पैसेही छान येतात. तर वेगनार एल एक्स आहे सेकंड ओनर मध्ये, दोन हजार बाराचं मॉडेल आहे मित्रांनो. पेट्रोल सीएनजी आहे, कंपनी फिटेड गाडी सीएनजी आहे मित्रांनो. एकाहत्तर हजार गाडीचं चाललंय. इन्शुरन्स गाडीचा चालू आहे आणि गाडीची किंमत फक्त ना फक्त कोट केली एक लाख पंच्याण्णव हजार. नक्की तुमचा ओम साई कार्सला आल्यानंतर मान सन्मान ठेवला जाणार आहे मित्रांनो. बघा गाडी किती चांगल्या कंडिशन मध्ये आहे. सिल्वर कलर मध्ये गाडी उभा आहे, ग्रे कलर मध्ये सॉरी गाडी उभा आहे. त्याचबरोबर गाडीच्या आतले बघा कंडिशन कशी आहे. स्क्रीन लागलेली आहे गाडीमध्ये, मॅन्युअल एसी आहे गाडीला, एल एक्स आय मॉडेल असल्यामुळे. पण मित्रांनो गाडी ना डोळे झाकून घ्या, अक्षरशः गाडी परवडते. या. आता सगळ्यांना नाही येत ना मित्रांनो. पुढची आपली कार्स जातोय पुन्हा एकदा स्विफ्ट व्ही एक्स I गाडी मारुतीची, फर्स्ट ओनर आहे मित्रांनो. दोन हजार वीसचं मॉडेल आहे. गाडी पेट्रोल कंडिशन मध्ये आहे मित्रांनो. गाडीचे किलोमीटर एक लाख एकतीस हजार आहे. बघा मित्रांनो, मला जेव्हा ओम साई कार्सला येतो ना तेव्हा गाडीचे किलोमीटर जसं आहे तसं. आता हीच गाडी दोन हजार वीस ची पण गाडीचं किलोमीटर एक लाख एकतीस हजार आहे. जसं आहे तसं त्यांनी गाडी आणून ठेवलेली आहे. काय गाडीचे किरकोळ काम असेल ते करून गाडी आपण इथं देतो. कस्टमरला कुठल्या प्रकारचा त्रास या ठिकाणी करावा लागत नाही. तर मित्रांनो गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे. सहा लाख पंचवीस हजार गाडीची आपण किंमत कोट केली आहे. नक्कीच तुमचा मान सन्मान ठेवला जाणार आहे. सर पुढे कॅमेरा आपण कार्सकडे जातोय. पुन्हा एकदा स्विफ्ट आहे, ओनर गाडीचा फर्स्ट आहे. एम एच बेचाळीस बारामती पासिंग मध्ये गाडी आहे मित्रांनो. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. गाडी पेट्रोल सीएनजी ऑन पेपर आहे मित्रांनो. गाडीचं किलोमीटर फक्त एकोणसाठ हजार झालेलं आहे आणि गाडीची किंमत कोट केलेली आहे सात लाख वीस हजार. नक्की तुमचा ओम साई कार्सला मान सन्मान ठेवला जाणार आहे मित्रांनो. <clears throat> गाडी बघा चारी बाजून कशी कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पुढचे टायर्स बघा मित्रांनो, गाडीचे पाठीमागचे टायर्स बघा. त्याचबरोबर मित्रांनो गाडीच्या आतली जर कंडिशन बघितली, अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये गाडी उभा आहे. गाडीचे फ्लोरिंग मॅटिंग म्हणा, गाडीचे कुशन्स म्हणा, गाडीचा डॅशबोर्ड अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये गाडी उभा आहे. एम एच बेचाळीस बारामती पासिंग. तर मित्रांनो आपण पुन्हा एकदा पुढच्या गाडीकडे जातो, एम एच झिरो एक. या मित्रांनो पुन्हा पुन्हा स्विफ्ट एल एक्स आहे मित्रांनो. गाडीचा ओनर थर्ड आहे, पण गाडी जर बघितलं ना मित्रांनो असं वाटत नाही की गाडीचा थर्ड ओनर असेल, एवढ्या चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे. दोन हजार आठचं मॉडेल आहे. काय होतं, बऱ्याच लोकांकडे पैसे नसतात, मग काळजी करू नका मित्रांनो, या ना, तुमच्यासाठीच ही आम्ही गाडी आणली दोन हजार आठची गाडी. पेट्रोल सीएनजी आहे ऑन पेपर, पेपर क्लिअर आहेत गाडीचे. <clears throat> गाडीचे किलोमीटर झाले एक लाख सदुसष्ट हजार. इन्शुरन्स व्हॅलिड आहे मित्रांनो. पण गाडीची किंमतही मालकाने तशीच लावली एक लाख पंच्याहत्तर हजार, कमी जास्त होणार आहे. <coughs> सॉरी, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल घ्यायचा आहे आणि ओम साई कार बाजारला कॉल करायचा आहे आणि गाडी बुकिंग करायची आहे. तर चला पुढच्या गाडीकडे वळूया. तर मित्रांनो पुढची आपली कार आहे स्विफ्ट व्हीडीआय, डिझेल मध्ये व्हेरियंट आहे मित्रांनो, दोन हजार सोळाचं. एक सांगतो मित्रांनो, मार्केटमध्ये किंवा रोडवरती मारुतीच्या तुम्हाला जेवढ्या गाड्या दिसतील ना तेवढ्या स्विफ्ट आणि स्विफ्ट डिझायर. त्याचं कारण काय मित्रांनो माहिती का, गाडीला मेंटेनन्स परवडतो, गाडीचा <clears throat> मेंटेनन्स तुम्हाला काही निघत नाही. आणि महत्वाचं म्हणजे गाडीचं ॲव्हरेज, ॲव्हरेजच्या बाबतीत मित्रांनो गाडी बाप आहे. अजून ह्या गाडीला ना मित्रांनो दोन हजार सोळाची पाच लाख पंच्याहत्तर किंमत सांगितली. तुमचा काय व्यवहार का होईना, पण तुम्ही ज्या किमतीत गाडी घेणार आहे तुम्ही दोन वर्ष गाडी वापरा आणि परत विकायला काढा मित्रांनो, तुम्हाला ही गाडी हीच किंमत देणार. मी तुम्हाला डोळे दाखवून सांगतो, कारण ही गाडीची किंमत तशी मित्रांनो ही अजून कमी झालीच नाही. गाडी एक नंबर आहे. चारी बाजूला आपली पूर्ण गाडी दाखवा. गाडी बघा मित्रांनो, एम एच बारा पुणा पासिंग, डिझेल आहे वेरियंट, दोन हजार सोळा, अतिशय चांगल्या कंडिशन मध्ये गाडी उभा आहे मित्रांनो. गाडीला सजावट पण केली आहे बघा, बघू शकता. गाडीला मॅगव्हील लागलेले आहेत. गाडीचे टायर्स बघा पाठीमागचे, गाडीचे पुढचे टायर्स बघा, चांगल्या कंडिशन मध्ये गाडी आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता गाडीची आतली कंडिशन कशी आहे. गाडीला मॅन्युअल एसी आहे, स्क्रीन दिले आहे. गाडीचं कुशन बघा, फ्लोरिंग मॅटिंग बघा, अतिशय चांगल्या कंडिशन दोन हजार सोळाचं मॉडेल आहे मित्रांनो. डोळ झाकून या गाडी घेऊन जावा, नक्की तुमचा मान सन्मान ठेवला जाणार आहे. जेवढी किंमत दिली ना मित्रांनो त्यात किंमत ती किंमत फायनल नाहीये. जेव्हा तुम्ही येताल खरंच तुम्हाला गाडी घ्यायची, तुम्हाला यायचं आहे, गाडी बघून गाडीचे ट्रायल मारायचे आहे, गाडीचे डॉक्युमेंट बघायचे आहे आणि मग नंतर गाडीचा व्यवहाराला बसायचा आहे. चला पुढच्या गाडीकडे आपण जाऊ. मित्रांनो हे बघू शकता एम एच चौदा पिंपरी चिंचवड मध्ये होंडा अमेज डिझेल मॉडेल आहे मित्रांनो, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. गाडीची चार बाजून कंडिशन दाखवा. गाडीचा कलर ग्रे आहे. गाडीचे पुढचे टायर्स, गाडीचे पाठीमागचे टायर्स अतिशय चांगले आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो गाडीला स्क्रीन लागली आहे. आतले कुशन बघा गाडीचे, पाठीमागचे पण बघा मित्रांनो कुशन. तर अशी होंडा अमेज गाडी उभा आहे मित्रांनो. गाडीची किंमत लावली साडेचार लाख, नक्की तुमचा मान सन्मान ठेवला जाणार आहे. मित्रांनो आपली लास्ट गाडी राहिली आहे फोर्ड फिएस्टा. मित्रांनो फोर्ड कंपनी एकेकाळी बाप होते ना, आता ही बाप आहे. तुम्ही फोर्ड इंडियावर गाडी बघितली असेल, त्याच कंपनीची गाडी आपली फोर्ड फिएस्टा आहे मित्रांनो. <clears throat> दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे, डिझेल आहे. गाडीचं किलोमीटर एक लाख बत्तीस हजार झाला आहे मित्रांनो. आणि गाडी ना गाडी मित्रांनो, गाडीची जी क्वालिटी ना लय खतरनाक आहे. जेव्हा ह्या गाडीचा चुकून बाबा ऍक्सिडेंट झाला वगैरे काय, तर ह्या गाडीमध्ये जे काय माणूस आहे ना ते कधी दगावत नाही, काय त्याला कसलीच काय म्हणतात ना इजा होत नाही. कारण जी कंपनीची क्वालिटी ना मित्रांनो लय खतरनाक आहे. आणि अजून पण बघा की जसं जर मी हे करतोय ना, म्हणजे ती इतकी जड पद्धतीची नाही का, त्या काळीच तिथं हे होतं ना, आता पण आहे. तर मित्रांनो फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो. जात गाडी आम्हाला द्यायची आहे, दोन लाख पन्नास किंमत दिली आहे, पण आम्हाला गाडी दोन लाखाला द्यायची आहे. गाडी या आणि गाडी घेऊन जावा. दोन हजार चौदाची फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीची कंडिशन बघा चारी बाजूनी कशी आहे. <coughs> तर बघा मित्रांनो, गाडीची आतली कंडिशन, बाहेरची कंडिशन चांगली आहे. या अजून दोन लाखामधनं पैसे थोडंफार कमी करू, नक्की तुमचा मान सन्मान ठेवला जाणार आहे. <clears throat> Sorry मित्र, तर मित्रांनो सॉरी, थोडासा अं, घसा बसलेला आहे, तरी मी व्हिडिओ केलेला आहे का तर मला कमेंट्स आल्या होत्या आमच्या व्ह्युअरच्या की सर तुम्ही आम्हाला ओम साई जे कार बाजार आहे आपला बारामती इंदापूर रोडचा, त्यांचा आम्हाला व्हिडिओ करून दाखवा. तर चला म्हणलं आज ह्या ज्या काही सोळा सतरा कार्स आहेत आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्ही बघितले आहे, या घेऊन जावा मित्रांनो. त्यांची काम करण्याची पद्धत चांगली आहे, व्यवहार करण्याची पद्धत चांगली आहे, कस्टमरला कधी माघारी पाठवत नाही. तुम्ही फक्त या, पैसे घेऊन या, तुमचं लोन पण केलं जातं या ठिकाणी, डॉक्युमेंट्स घेऊन या, तुमचं आधार कार्ड घेऊन या, सिव्हिल तुमचं चांगलं व्यवस्थित पाहिजे, तुमचं लोन शंभर टक्के चांगलं करणार ते. त्याचबरोबर मित्रांनो कार्सबद्दल तर मी तुम्हाला माहिती सांगितली आहे, त्यांचे कार्स पण चांगले असतात. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, येताना त्यांना कॉल करून यायचंय, जेणेकरून तुम्ही लांब येणार असाल तर असं नको व्हायला की आलं की कार बाजार बंद, असं नको व्हायला, म्हणून तुम्हाला कॉल करून यायचं आहे. <clears throat> तर मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की मला सांगा. व्हिडिओच्या मार्फत एवढंच सांगतो की अजून भरपूर व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही शेअर करत चला, लाईक करत चला आणि कमेंट्स करत चला. तुम्हाला व्हिडिओमध्ये एखादी गाडी आवडली त्याचे कमेंट्स करा, नक्की आम्ही त्याचं उत्तर देऊ. कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे खाली, शेअर करा. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या मित्रांनो. धन्यवाद.